श्री चिंतामणी प्रसारित दिंडी ही नायगाव पेठ सोरतापवाडी या ठिकाणाहून एकादशी निमित्त आळंदी या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या दर्शनासाठी जात असते. या दिंडीमध्ये मोठ्या संख्येने वारकरी उपस्थित असतात. आज सकाळी ही दिंडी थेऊरमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आली असता दिंडीच्या स्वागतासाठी यशवंत सहकारी साखर कारखाना माननीय संचालक पांडुरंग काळे, यशवंत सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन तसेच विद्यमान संचालक मोरेश्वर काळे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस पैलवान आबा काळे यांच्या हस्ते दिंडीतील वारकऱ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी दिंडीचे अध्यक्ष श्री आप्पासाहेब चौधरी, माननीय संचालक यशवंत सहकारी साखर कारखाना थेऊर, माननीय सदस्य पंचायत समिती हवेली यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित केले. त्याचप्रमाणे दिंडीच्या वतीने पांडुरंग काळे यांचा सत्कार करून सन्मानित करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व वारकरी व भाविकांना चहा नाश्त्याची सेवा देण्यात आली. यावेळी चिंतामणी प्रसारित दिंडी थेऊरचे अध्यक्ष एकनाथ महाराज तारू, हबप नरसिंग सुरवसे, हबप एकनाथ महाराज काळे तसेच थेऊरमधील वारकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हवेली प्रतिनिधी बापू सोनवणे. तर मग कुठेही जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र मीडिया, कारण महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्या सोबत.